सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. Kolhapur हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांच्या प्रचारासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर होते. शनिवारी रात्री 11 वाजता अचानक त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांची त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. बंद खोलीमध्ये साधारणपणे 1.5 तास चर्चा झाली. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीदरम्यान Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांच्या प्रचाराच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्या दौऱ्यादरम्यान रात्री 11 वाजता अचानक त्यांनी वारणानगर इथं जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांची भेट घेतली. यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. या भेटीदरम्यान राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार प्रकाश आबिटकर उपस्थित होते. या सर्वांची बंद खोलीमध्ये साधारणपणे 1.5 तास चर्चा झाली. या चर्चेदरम्यान खासदार धैर्यशील माने आणि खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचाराची दिशा ठरवण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना ही भेट आपली औपचारिक भेट असून आमदार कोरे यांनी स्नेहभोजनासाठी आमंत्रित केल्यानं आपण त्यांच्या निवासस्थानी भेट दिल्याचं पत्रकारांना सांगितलं.